TV news चौफेर वार्तामध्ये सर्वांचे स्वागत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसे नेते अविनाश जाधव, शहराध्यक्ष रवींद्र मोरे, उपशहर अध्यक्ष पुष्कर विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली सावरकर नगर व लोकमान्य नगर विभागात महायुतीचे उमेदवार श्री नरेश मस्के यांच्या प्रचार रॅलीमध्ये सौरभ नाईक यांच्या नेतृत्वाखाली उपविभागाध्यक्ष मनीष नलावडे, महिला विधानसभा विभाग सचिव हर्षदा मेस्त्री, प्रभाग अध्यक्ष प्रतीक्षा झगडे, प्रभाग अध्यक्ष स्नेहल वीर, शाखाध्यक्ष संकेत पिलोटकर, विनोद गायकवाड, ओमकार परब, पांडुरंग भिसे, चंद्रकांत कदम, शुभम अहिरे, सचिन गुरव, यश लांजेकर, निकिता दाने, मनविसे शहर संघटक संदीप चव्हाण, मनविसे उपविभाग अध्यक्ष सागर वर्धक व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, चौफेर वार्तामध्ये मी प्रतीक्षा जाधव. सर, आपण आजच्या
आज खरं पाहिलं तर एक शिवसैनिक आणि आमचे तळागाळातले नेते माननीय नरेशजी मस्के साहेब यांना ज्या ठिकाणी दिल्लीचं तिकीट मिळालं आहे, त्यातच आम्ही एवढे खुश आहोत की नक्कीच ते खासदार होतील. आणि आम्ही त्यांचा प्रवास हा विद्यार्थी सेनेपासून बघितलेला आहे आणि ते एकदम तळमळीचे नेते आहेत आणि आतापर्यंत सर्व दिव्यांगाच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे राहत असतात आणि इथून पुढे सुद्धा ते नक्की आमच्या दिव्यांगाच्या पाठीशी उभं राहतील. आमच्या गजराज फाउंडेशनच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व दिव्यांग व्यक्ती, आमच्याकडे जवळजवळ आता 1200 ते 1300 दिव्यांगाची यादी आहे आणि आम्ही सर्व मिळून त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना 100% आम्ही मतदान करणार आहे. दिव्यांग असून सुद्धा मतदान त्यांना करणार आहोत आणि त्याचबरोबर सर्व सामान्य लोकांनी सुद्धा मतदान करावे और आपला मतदानाचा हक्क बजवावा हीच विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघत आहोत आपण आजची युती तुम्ही बघत आहात मॉब. याच्यावर तुम्ही बघू शकता नरेश म्हस्के साहेबांना आपला किती मोठा प्रतिसाद दिला जात आहे.